रेशनिंगचा तांदूळ प्लॅस्टिकचा नव्हे तर पौष्टिक फोर्टिफाईड तांदळाबाबत ग्रामीण भागात अजूनही गैरसमज. ढेबेवाडीसह काळगाव कुंभारगाव विभागात शासनामार्फत धान्य दुकानातून पुरवण्यात येणाऱ्या तांदळामध्ये मिसळण्यात येणारा पोषणतत्व गुणसंवर्धित फोर्टिफाईड तांदूळ दिसायला वेगळा असल्याने तो प्लॅस्टिकचा तांदूळ असल्याचा गैरसमज करून घेत असा तांदूळ निवडून बाजूला काढण्याबरोबरच स्वस्त धान्य दुकानदारांना त्याबाबत जाब विचारण्याचे प्रकार या विभागात सुरूच आहेत. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत लाभार्थ्यांना गुणसंवर्धित फोर्टिफाईड तांदूळ वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असून त्यानुसार सातारा जिल्ह्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र प्राधान्य कुटुंब लाभार्थी व अंत्योदय लाभार्थ्यांना गुणसंवर्धित फोर्टिफाईड तांदूळ वितरणाची सुरुवात झालेली आहे. मात्र हा तांदूळ इतर तांदळात मिसळल्यावर वेगळा दिसत असल्याने सकृतदर्शनी भेसळ केल्यासारखे लोकांना वाटत आहे. हा तांदूळ पाण्यावर तरंगू शकतो. ग्रामीण भागात त्याबाबत पुरवठा विभागाकडून पाहिजे त्या प्रमाणात जनजागृती न केल्याने हा प्लॅस्टिकचा तांदूळ असल्याचा गैरसमज करून घेत असा तांदूळ निवडून बाजूला काढण्याबरोबरच स्वस्त धान्य दुकानदारांना त्याबाबत जाब विचारण्याचे प्रकार सुरूच आहेत. सामान्य तांदळापेक्षा आहे अधिक पौष्टिक. पोषणतत्व गुणसंवर्धित फोर्टिफाईड तांदळात लोह, फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन B12, सूक्ष्म अन्नद्रव्ये असून लाभार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने शासनाने जाणीवपूर्वक त्याचे वितरण सुरू केले आहे. रेशन दुकानातून वितरित होणाऱ्या नियमित तांदळामध्ये निर्धारित प्रमाणात हा तांदूळ मिसळला जातो. सामान्य तांदळाच्या तुलनेत तो अधिक पौष्टिक असतो. हा तांदूळ बनवताना तांदळाची भुकटी तयार करून त्यात पोषक तत्वे मिसळली जातात व पुन्हा त्यास तांदळाचा आकार दिला जातो, असे सांगण्यात.